Times nine मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मी रिपोर्टर अखिल कोरबू. आज आपण गरुड बंगल्यावर वेळापूरमध्ये आहे. जानकर साहेब आणि मोहिते पाटील दोघं एकत्र येऊन काम करणार आहेत असं कळल्यावर आज आपण गरुड बंगल्यावर आलो आहेत. तर आपण काही त्यांच्या कार्यकर्त्याची आपण चर्चा करत आहोत. साहेब नमस्ते, तुमचं नाव?
नमस्कार. तुकाराम पद्माकर साळुंके पाटील.
अच्छा जी, आज आपण कशासाठी जमलो आहोत इथं?
आज मी शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी ग गटाचा राज्याचा सामाजिक न्याय विभागाचा सचिव आहे आणि मी इच्छुक उमेदवार म्हणून माढा लोकसभे मतदारसंघाची मागणी केली होती, परंतु हे वातावरण बघून पक्षाला बळकट करण्याच्या दृष्टीनं साहेबांनी जे जो शरदचंद्रजी पवार साहेबांनी निर्णय घेतला धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी देऊन, तो मला आनंद झाल्यामुळं मी ते पुढचा निश्चय केला नाही की उमेदवारी अर्ज भरण्याचा किंवा प्रयत्न करण्याचा, मी शांत बसलो. आणि त्यात उत्तमराव जानकर साहेब चेअरमन हे आमच्याकडे म्हणजे राष्ट्रवादीकडेच पहिल्यापासून असल्यामुळे आणि ते पक्षात प्रवेश केल्यामुळे मग तालुक्याच्या दृष्टीने, विकासाच्या दृष्टीने हे दोघं एकत्र येत असल्याने आम्हाला आनंद झाला आणि त्या आनंदानं कायमस्वरूपी ह्यांनी दोघांनी एकत्र येऊन स जनतेचे प्रश्न सोडवावेत अशी आमची इच्छा आहे. आणि या येणाऱ्या निवडणुकीला दोन हजार चोवीसच्या त्रेचाळीस माढा मतदार लोकसंघ संघातून धैर्यशील मोहिते पाटील कसे भरघोस मतांनी विजयी होतील हे आम्ही प्रयत्नात आहे.
अच्छा अच्छा. पण निंबाळकर सरांनी एक हजार कोटी निधी आणला तालुक्यासाठी, काय म्हणायचं तुम्हाला?
नाही, एक हजार कोटी म्हणल्या आणल्यानंतर मग गेले कुठे पैसे? वि विकास तर दिसला पाहिजे ना. साधं मी ज महाराष्ट्र राज्य घडशी समाज संघटनेचा प्रदेशाध्यक्ष असताना माझ्या काही मागण्या होत्या, त्या मागण्याचं निवेदन त्यांना चार बाऱ्या देऊन त्यांनी त्या निवेदनाचं प्रत्युत्तरसुद्धा दिलं नाही खासदार साहेबांनी, आणि पुढची कारवाईसुद्धा मंत्रालय लेवलला केली नाही. मग हे मग आम्ही कसा काय विश्वास ठेवायचा त्याच्यावर?
बरं, आता जी मोहिते पाटील आणि जानकर साहेब दोघं एकत्र होऊन लोक लोकसभेसाठी त्यांनी चालू आहे नियोजन, बरोबर आहे?
हो हो
मग ह्यांचं काय बोलणं झालं आहे की बाबा आमदारकीसाठी जानकर साहेबाला हेल्प करतील मोहिते पाटील?
हो, पक्षश्रेष्ठीचं झालेलं आहे बोलणं तसं.
बरं,
एकमेका सहाय्य करू अवघेचे धरू सुपंथ.
अच्छा अच्छा. मग आता काय म्हणायचं तुम्हाला, जानकर साहेब तुतारी घेईल नक्की का कमळ का तुतारी, काय तुम्हाला वाटतंय?
नक्कीच घेणार. नाही, तू तरी घेणार.
तसं फिक्स झाले.
फिक्स आहे ना. पहिल्यापासून जानकर साहेब पवार साहेबाला मानतात आणि आम्ही मानतो.
पण आता परवा गेलते ना फडणवीस साहेबांनी बोलवलं होतं स्पेशल विमान देऊन जानकर साहेबाला या भेटीला म्हणून, काय तिथं काय झालं असं तुम्हाला म्हणायचं?
जानकर साहेबच सापडले नाही ते शेवटी शरद पवार साहेबांना जानकर साहेब सापडले.
बरं, मग काय झालं बोलणं, काय झालं असं तुम्हाला म्हणायचं आहे फायनल?
त्यांनी सांगितलं तालुक्यात एका वि दिलाने एका विचारानं काम करा, आपला गट सांभाळा, दोघं एकामेकाच्या विचारानं राहा, आमचं सहकार्य राहिलं हे साहेबांनी सांगितलं.
पवार साहेबांनी सांगितलं. बरं, आता जी लोकसभेसाठी मोहिते पाटलाला जानकर साहेब मदत करणार आहेत, तसं विधानसभेला आमदारकी आमदारकीसाठी जानकर साहेब उभा राहतील किंवा मोहिते पाटील त्यांना सहकार्य करू शकतील का?
निश्चित करू शकतील, कारण का मी दोन तीन वेळा बैठकीला होतो, बाळदादा सदा म्हणले, काल बाळदादांनी बैठक घेतली होती त्यात सुद्धा म्हणले त्यांनी की आम्ही त्यांना मदत करू म्हणून.
काय लोकांचं म्हणणं असं आहे की मोहिते पाटील जर बदल बदल केला तर कसं होईल पुढं चित्र?
नाही, बदल त्यांनी एकदा शब्द दिल्यावर बदल करणार नाहीत असा मला तर खात्री आहे.
अच्छा, काय लोकांचं म्हणणं असं आहे की बालदादा शब्द म्हणजे शब्द असतो, आता शब्द दिला ते पाळत असतात, बरोबर आहे.
खरं आहे, खरं खरं आहे,
तर आज फायनल होऊन तुतारी घेऊनच काम चालू होईल आणि म्हणजे खासदार मोहिते पाटील नक्की होणार असं तुम्हाला म्हणायचं आहे?
त्यात काय वादच नाही, शंकाच नाही. शंभर टक्के खासदार धैर्यशील मोहिते पाटील होणार.
शंभर टक्के झाले म्हणून समजा.
हो हो.
ओके सर, तुमचं नाव सांगा,
बापू लक्ष्मण गोरे, उमरे दहेगाव.
कुठले तुम्ही? बरं, आता कशासाठी आपण आलो इथं आज?
हे लोकसभेच्या निवडणुकी संदर्भात
काय झालं फायनल असणार तुम्हाला म्हणायचं?
तुतारीच आहे सर.
तुतारीच आहे. बरं, जी मोहिते पाटील आणि जानकर साहेब एकत्र येणार आणि तुतारी वाजणार, बरोबर आहे.
वाजणार वाजणार.
आणि माढा मा माढ्यासाठी बाबा पहिले जे आपले खासदार होते निंबाळकर साहेब, त्यांनी एक हजार कोटी निधी आणला. शेतकऱ्यासाठी भाजप दोन दोन हजार रुपये दोन महिन्याला चार महिने टाकतात, काय म्हणायचं तुम्हाला?
अहो काय कामच नाही अजून, बघायच मिळलं नाही तर बघायच मिळलं नाही तर ते विरागलंच नाहीत.
बरं बरं बरं, मग आता फिक्स झालं तुतारी आणि जानकर आणि मोहिते पाटील एकत्र.
अहो दोन्ही झाल्यामुळं गेल्या वर्षी आमच्याच तालुक्यावर निवडून आलं ना,
बरं
आमच्याच तालुक्यावर निवडून आलं.
बरं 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 या सर, नाव सांगा तुमचं,
मी पोपट लवटे, मेडद.
कुठले तुम्ही? मेढ्यात.
हां.
बरं, कशासाठी आज जी गरुड बंगल्यावर जे बहुसंख्य लोक आहेत कशासाठी?
आज चेअरमन साहेबाचा निर्णय आहे, हातात तुतारी घ्यायची की बी जे पी सोबत जायचं, ह्यासाठी आज मिटिंग बोलवलेली आहे कार्यकर्त्याची.
बरं, हां, तेच कमळ किंवा तुतारी, काय तुम्हाला म्हणायचं आहे?
आम्हाला काय, आम्ही तुतारीच म्हणतोय.
तुतारीच म्हणताय.
हां,
बरं, म्हणजे मोहिते पाटील आणि जानकर साहेब एकत्र येऊन तुतारी हातात घेऊन आपल्याला खासदार बनव.
लढावं असं सर्वसाधारण कार्यकर्ते सगळ्यांचीच इच्छा आहे.
बरं बरं. आणि ह्याच्यामध्ये जे आता आमदार खासदारकीसाठी, बरोबर आहे, मग जानकर साहेब मोहिते पाटलाला मदत करणार आहेत, तसे आमदारकीला मोहिते पाटील मदत करतील कशावरून,
हां हां हां,
करणार
करणार की हो,
असं काय ठरलं त्यांचं?
शब्द दिला ते ठरलं आहे आमचं सगळं.
ठरलं आहे ना सर आमचं सगळं.
शब्द दिला नाही पाळला तर काय तुम्हाला म्हणायचं आहे?
नाही, पाळणार पाळणार.
पाळणार पाळणार.
लोक अशी चर्चा आहे की बाबा बालदादा शब्द देतात ते पाळल्या जाते, अशी लोकांची चर्चा आहे.
हां, ते
नाही नाही, बाळदादा शब्दाचे पक्के आहेत, ते पाळणार शंभर टक्के, त्यात काय बदल नाही.
बरं, म्हणजे आता खासदारकीला वन वे झाला, मोहिते पाटील गॅरंटी येणार असं तुम्हाला म्हणायचं.
हो,
हो, गॅरंटी गॅरंटी.
तुमचं नाव सांगा सर.
गौतम माने, पंचायत समिती सदस्य, कन्हेर म्हणून पंचायत.
अच्छा, कुठले तुम्ही आता? कन्हेर इस्लामपूर. ओके, काय म्हणायचं तुम्हाला आज कशासाठी तुम्ही सगळे जमा झाला आहे?
हं. आम्ही आज मोहिते पाटलाचं आणि आमचं एकत्रित येणार आहे आम्ही.
बरं बरं, काय वाटतं तुम्हाला पुढे चित्र कसं वाटतंय तुम्हाला?
हं. पुत्र काय तुतारी निवडून येणार, गॅरंटी शंभर टक्के.
गॅरंटी येणार. आणि मागचे जे आपले खासदार होते निंबाळकर साहेब, त्यांनी एक हजार कोटी निधी दिला, त्याबाबत तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हां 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 त्यांनी दिला निधी, पण आम्ही फडणवीसवर नाराज आहे बी बी जे पीवर निंबाळकरापेक्षा. त्यामुळं निंबाळकरावर नाही, त्यांनी फसवलं आहे आम्हाला दोन तीन वेळा.
काय नाराजगी आहे तुमची? काय फसवलं नेमकं?
विधानसभेला फसवलं, लोकसभेला फस हां, चेअरमन साहेबाला फसवलं.
बरं, चेअरमन साहेबाला फसवलं. आणि मोहिते पाटलांचं तुमचं आता जे तुम्ही एकत्र होऊन काम करताय, बरोबर आहे, तर आमदारकीसाठी जानकर साहेब ला मोहिते पाटील हेल्प करतील कशावरनं, मग तुम्हाला काय वाटतंय?
हां, हो हो, बरोबर आहे. आम्हाला विश्वास आहे, कारण ती शब्द दिला तर पाळतेत पाळतेत.
मोहिते पाटील शब्द दिल्याला पाळतात.
हां,
आणि आता खासदारकीला ब भैयासाहेब गॅरंटी देणार असं तुम्हाला म्हणायचं आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
हो, गॅरंटेड, शंभर टक्के गॅरंटेड. काही नाही, हे दीड पावणे दोन लाखांना माळशिरस तालुका पुढं जाणार.
ओके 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 या सर, तुमचं नाव सांगा.
हो,
सर्जेराव गुडके, माळशिरस.
कुठले तुम्ही? माळशिरस.
हां,
बरं, आज कशासाठी जमा झाला काय?
कार्यक्रम आहे आज एकत्र येण्याचा.
बरं, कोणाकोणाचा?
मोहिते पाटील जानकर
दोघं एकत्र येऊन बाबा खा खासदारकीसाठी एकत्र यायला लागलेत.
खासदारकी. हां,
बरं, आमदार आणि खासदार दोघांची त्यांची चर्चा झाली असं म्हणणं आहे, काय म्हणायचं आहे?
दोन्ही बी
बरं, आता खासदारकी झाली तर आमदारकीला जानकर साहेबाला हे मदत करणार, बरोबर आहे.
मदत करणार. हो,
बरं, आता मग धैर्यशील मोहिते पाटील हे निवडून येणार, किती लीड येईल तुम्हाला असं म्हणायचं आहे?
येणार. काय त्याचं आता सांगता येते का आताच?
तरी अंदाज माळशेज तालुक्यात
माळशिरस तालुक्यात दीड ला दीड लाखाच्या पुढं जाणार, दीड लाखाच्या पुढं जादा लीड येणार,
म्हणजे मोहिते पाटील गॅरंटी येणार असं मला म्हणायचं आहे.
गॅरंटेड गॅरंटेड.
बाकीचे खासदार म्हणतात ना भाजप माझे आहेत सगळे,
इथं माळशिरसमध्ये काय नाही, बाकीचं बाहेरचं काय सांगत नाही.
बाहेरचं लीड मग कसं वाटणार? धैर्यशील मोहिते पाटील निवडून येतील.
नाही नाही, पवार साहेबामुळं लोकांची भावनाच जनमानसाची तुतारी झाली.
बरं, म्हणजे भाजप नको आहे.
हां, त्यामुळं भाजप नकोच आहे.
जन जनतेनंच निवडणुका
आणि भाजपने शेतकऱ्यासाठी दोन दोन हजार रुपये देतात, एक हजार कोटी निधी आणला आहे.
काय दो नाही नाही, ती काय दोन दोन हजार दिलं आणि चार चार हजार दिलं तर भाजपला लोक आता स्वीकारत नाहीत.
अठरा टक्के जी एस टी लावून खतावर लावून माघारी घेते ती.
नाही नाही, हां,
दोन हजार द्यायचं नुसतं गाजर धावते ती.
म्हणजे आता धैर्यशील मोहिते पाटील फिक्स खासदार होणार.
फिक्स फिक्स खासदार होणार.
ओके, तुमचं नाव सांगा साहेब.
रामदास वाघमोडे, फोंडशिरस.
कुठले तुम्ही? कोण शिरस. बरं, कशासाठी आला तुम्ही?
हे जे प प्रवेशासाठी चेअरमनच्या.
बरं, मी चेअरमन मोहिते पाटलाला सपोर्ट करणार, तुतारी घेणार का कमळ, काय म्हणायचं तुम्हाला?
हो. तुतारी.
गॅरंटी फिक्स तुतारी.
हो हो.
तुतारी घेतले तर कसं होईल, फायदा होईल का काय होईल आपलं?
फायदा.
आपल्या माळशेज तालुक्यात तर काय होईल नेमकं?
माळशिरस तालुक्याचाच फायदा होणार.
बरं, आणि मोहिते पाटील आणि जानकर साहेब एकत्र येऊन आता खासदारकीला जसं जानकर साहेब मोहिते पाटलांना मदत करत आहेत, तसं जानकर साहेब जर आमदारकीला उभा राहिले तर मोहिते पाटील हे मदत करतील का?
शंभर टक्के.
म्हणजे फिक्स होईल का तसं, काय तुम्हाला म्हणायचं?
शंभर टक्के मदत करणार.
नाहीच मदत केली तर कसं होईल पुढचं चित्र?
करणारच मदत पण.
तसं काय बोलणं झालं आहे?
नाही नाही, बोलणं नाही झालं तरी पण आम्हाला विश्वास आहे.
असं म्हणतात ना की बा आपले बाळदादांनी शब्द दिलेला आहे, बाळदादा शब्द हा खोटा ठरत नाही, बाळदादा शब्द दिला म्हणजे दिला की आमदार हम जानकर साहेबालाच करणार, काय म्हणायचं तुम्हाला?
बरोबर आहे, त्यांचा शब्द ती माघारी घेतच नाही ती.
शब्द मग शब्द. आणि आता खासदार केला धैर्यशील मोहिते पाटील निवडून येणार म्हणजे येणार.
शब्दही शब्दच. शंभर टक्के निवडून येणारच.
कॅमेरामन शमशुद्दुआ, रिपोर्टर अखिल कोरबू, धन्यवाद.
संदर्भानं <clears throat> त्याचे संदर्भ आहेत.
की गेल्या दहा वर्षापासून आम्ही सातत्यानं भारतीय जनता पार्टीच्या बरोबर होतो आणि गेली तीस प पस्तीस वर्ष सुभाष अण्णाची पिढी असेल, शिवाजीभाऊंची पिढी असेल, पस्तीस चाळीस वर्ष आम्ही या पक्षाबरोबर होतो. परंतु सातत्यानं या पक्षानं या आमच्या गटाचा वापर हा फक्त भीती दाखवण्यासाठी आणि ज्या ज्यावेळी सत्ता येईल त्या त्यावेळेला त्याला बाजूला ठेवण्यासाठी केला आणि ते दुःख, ते राग, ती वेदना आणि या तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांची निश्चितपणानं आहे.
काय नेमकी भूमिका घेऊन तुम्ही आत्तापर्यंत मोहिते पाटलांचे विरोधक म्हणून काम करत होता आणि आत्ता निर्णायक बैठक होते, बा तुमची सोलापूर लोकसभेसाठी सुद्धा त्या ठिकाणी इच्छुक होता तुम्ही, चर्चेत होता ना,
नाव चर्चेत होतं.
निश्चितपणानं गेल्या पाच वर्षापूर्वी माढा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा पुरोगामी माढ्याचा मतदारसंघ आहे आणि हा माढ्याचा मतदारसंघ निश्चितपणानं आम्ही आणि मोहिते पाटलांनी एकत्रित येऊन जिंकून दिला होता. अगदी मी जरी वेगळी भूमिका घेतली असती तरी इथं हा मतदारसंघामधून संजय मामा शिंदे निवडून आले असते. परंतु एवढं करूनही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वानं आम्हाला गेली पाच वर्ष डावलणं, बाजूला ठेवणं आणि इथलं नेतृत्व कुजवणं आणि या ठिकाणी बीड होऊन इतर ठिकाणाहून माणसं आणून उभी करणं आणि ह्या तालुक्यातल्या जनतेच्या स्वाभिमानाला गालबोट लावलं आणि तिथून हा संघर्ष सुरू झाला.
तुमच्या आणि संजय मामांची मैत्री सगळ्यांशी परिचित होती, ही मैत्री डावलून तुम्ही त्यावेळेस भाजपाचं काम केलं होतं आणि त्यामुळे डावलली, ही सल कार्यकर्त्यांच्या तुमच्या मनात कायम होती.
नाही, निश्चितपणानं आजही संजय मामा मित्रच आहेत, आमचे रणजितदादा निंबाळकर हे पण मित्रच आहेत. मैत्री वेगळी आणि एक लाख लोकांच्या मनामधली भावना वेगळी, त्यांच्या मनामधली आग वेगळी, दोन्ही गोष्टी ह्या वेगवेगळ्या आहेत.
पवार साहेबांबरोबर गेल्यानंतर काय मुद्द्यांवरती त्या ठिकाणी चर्चा झाली, पुढचा अजेंडा काय?
नाही, निश्चित निश्चितपणानं आम्ही सात आठ महिन्यापासूनच हा प्लॅन केला होता की बाबा आपण दोघांनीही उमेदवाऱ्या मागायच्या, आपल्या दोघांनाही उमेदवाऱ्या दिल्या जाणार नाहीत. आणि त्यानंतर मात्र एका टप्प्यावरती आपण या निवडणुकीच्या निमित्ताने या सोलापूरच्या राजकारण दोन्ही जागा आणि न दहा अकरा साताऱ्यामधील एक दोन जागा असा याचा निर्णय निश्चितपणानं आपण दोघं ठरवू शकतो.
माळशिरसचं गेल्या वेळचं लीड लाखाचं होतं, आत्ता मोहिते पाटलांच्या बरोबर तुमचा जर निर्णय झाला लायचा तर काय तुमचं टार्गेट असणार आहे?
त्याचं टार्गेट आता आमच्या सभेमध्ये होईल, त्या ठिकाणी सांगितलं जाईल.
खरं तर एक महत्त्वाचा प्रश्न, ज्या दिवशी मोहिते पाटलांचा प्रवेश हा शरद पवारच्या राष्ट्रवादीमध्ये झाला त्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला स्पेशल विमानानं नागपूरला बोलण्यात आलं होतं, तिथेही बोलणी झाली आणि तिथून नंतर दोन दिवसानंतर पुन्हा तुम्हाला पवार साहेबांचं बोलणं आलं. दोन्ही भेटीमध्ये नेमकं काय झालं आणि त्याबद्दल हा निर्णय
नक्की मी मा नागपूरच्या भेटीसाठी माझी जाण्याची इच्छा नव्हती, परंतु गेल्यानंतर मी त्यांना तुम्हाला काय पाहिजे ह्या मुद्द्यावरती ते चर्चा करत होते आणि मी गेलेली दहा वर्ष माझ्या आयुष्याची ती मागत होतो. तुम्ही हे का वागला ह्याचं उत्तर द्या, तुम्ही बेईमान का होता ह्याचं मला उत्तर हवं होतं. तुम्ही पुढे इमानदारी करणार आहे का बेईमानी करणार आहे हे मी विचारतच नाही. गेली दहा वर्ष तुम्ही असं का वागला, एवढ्या एकाच प्रश्नाचं मी उत्तर मागत होतो.
समाधानकारक उत्तर मिळालं
नाही, ते उत्तर देऊ शकत नव्हते. त्यांच्या मनामध्ये पाप होतं, त्यांनी केलेली पापं त्यांना माहिती होती आणि त्यामुळे त्यांच्याकडे उत्तर देण्यासारखा कोणताही मुद्दा नव्हता आणि देऊही शकत नव्हते.
आत्ता या लोकसभेमध्ये इथल्या मतदारांचा असा कौल आहे की खासदार केला मोहिते पाटील आणि आमदार केला जानकर साहेब.
होऊ शकतं, सगळे कार्यकर्ते निर्णय घेतील त्या पद्धतीनं तशी होणार
जयश्री मोहिते पाटलांनी तर सरळ सभेमध्ये सांगितलं की राजकीय वैर विसरून आपण एकत्र येऊया.
नाही. नक्की <clears throat> आमच्या वैराचा फायदा इतका घेतला गेला की आम्हा दोघांनाही त्यांनाही कुणाच्या तरी वळचणीला बसावं लागत होतं आणि आम्ही ते ठरवलं की या याही पलीकडं जायचं आणि तिथं त्यांचं गणित बिघडलं, या जिल्ह्याचं गणित बिघडलं, या जिल्ह्यातल्या विधानसभेचं गणित बिघडलं आणि राज्याचंही गणित हा जिल्हा बिघडवू शकतो, एवढी ताकद ह्या जिल्ह्यामध्ये आहे.
आज प्रवेश होणार आहे तुमचा पक्षात?
एकंदरीतच मोहिते पाटील आणि जानकर एकत्र आल्यानंतर
नाही, माझा पक्षामध्ये कोणतेही प्रवेश होणार नाही, माझा पाठिंबा होईल.
जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जानकर आणि मोहिते पाटील एकत्र आल्यानंतर जिल्ह्याच्या राजकारणात वेगळं वळण मिळणार आहे.
नाही, नक्कीच की माढा तर खिशात ठेवला, पुन्हा आता राहिला सोलापूर, सगळं सैन्य दहावीस हजार आमचा आणि मोहिते पाटलाचं घुस घुसल्यानंतर सोलापूर लोकसभेचं चित्र काय असेल तुम्ही कल्पना करू शकता.
विधानसभेचं चित्र वेगळं असणार आहे.
ठीक. तर हे.
Times nine marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.